तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मोठी राजकीय घडामोड घडली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत मनसेने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. यावर खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काय आहे?
आमच्या पक्षाची भूमिका फार वेगळी आणि कडवट आहे. ज्यानं महाराष्ट्राशी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मराठी माणसाशी गद्दारी आणि बेमानी केली, त्यांच्याबरोबर कोणत्याही प्रकारचं राजकीय किंवा अन्य संबंध ठेवायचे नाही. महाराष्ट्राच्या गद्दारांना मदत होईल अशी भूमिका घ्यायची नाही. सत्ता येते आणि सत्ता जाते, आम्ही सत्तेसाठी हपापलेले लोक नाही, स्वतः राज ठाकरे नाही. त्याच्यामुळे आमच्या भूमिका स्पष्ट आहेत. कल्याण डोंबिवलीचा विषय हा आलेला आहे समोर, तो अत्यंत चिंताजनक आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा स्थानिक पातळीवरचा निर्णय आहे, असू शकेल. जर पक्षाच्या मूळ ध्येय धोरणाशी प्रतारणा करून कोणत्याही पक्षाचं कोणत्याही पक्षाचं स्थानिक म्हणून घेणारे नेतृत्व विपरीत भूमिका घेत असेल तर पक्ष नेतृत्वानं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
नाही, पण उद्धव ठाकरेंनी का
मी सांगतो, पक्ष नेतृत्वानं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, कायदेशीर पक्षातून निलंबित करण्याची. काँग्रेस पक्षाचे बारा नगरसेवकांनी भाजपबरोबर असंग करतात अंबरनाथला, त्यांच्या पक्षानं ताबडतोब पक्षाच्या ध्येय धोरणाशी प्रतारणा केल्याबद्दल त्यांना पक्षातून काढून टाकलं. ही एक राजकीय व्यवस्था आहे. फक्त स्थानिक पातळीवरती निर्णय झाला असं सांगून हा विषय संपत नाही. शिवसेना आणि मनसे हे एकत्र आहे, त्यांनी एकत्र निवडणूक काढली. अशा वेळेला कोणी एखाद्या चिन्हावर निवडून येऊन बेडूक उड्या मारत असेल तर त्या संदर्भात त्यांच्या पक्षानं आणि नेतृत्वानं एक भूमिका,
तुमचं म्हणणं की राज ठाकरेंनी राजू पाटील आणि त्या संबंधित नगरसेवकांवर कारवाई.
माझा अद्याप विषय संपलेला नाही, त्या पक्ष नेतृत्वानं त्याच्यावरती कारवाई करून महाराष्ट्राला दाखवायला पाहिजे की या भूमिकेशी आम्ही सहमत नाही. कारण राजू पाटील बोलत असताना त्यांच्या बाजूला त्यांच्या पक्षाचे एक नेते उपस्थित होते, ते मी पाहिले, ते मला लोकांनी निदर्शनास आणलं. आता शिंदे गटाचे लोक म्हणतात मनसे म्हणजे काय एम I am आहे का? नाही. पण आमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी शिंदे गट म्हणजे एम I am आहे. मराठी माणसातला एम I am बेईमान, महाराष्ट्रद्रोही, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर जाणारे सुद्धा त्याच विशेषणांना पात्र ठरतात. सत्ता मिळाली नाही, काही मिळालं नाही म्हणून अशा प्रकारे बेईमानी करणाऱ्यांना महाराष्ट्र माफ करत नाही. तुमची काही व्यक्तिगत कारणं असू शकते की तेवढ्यापुरतीच ठेवायला हवी. ईडी आहे काही लोकांच्या मागे, तिकडे तपास यंत्रणा काही लोकांच्या मागे लागल्या असतील ना, पण तुम्ही त्यासाठी कोणीही पक्ष वेठीस धरणं आणि महाराष्ट्राच्या गद्दारांशी हातमिळवणी करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी स्वतः माझ्यावरती संकट आलं ईडीचं, मी पक्षाला वेठीस नाही धरलं, मी त्या संकटाशी सामना केला. अनेक संकट माझ्यावरती. आजही माझी प्रकृती अत्यंत खराब आहे. मी आता ऑपरेशन थिएटरमधून आलेलो आहे, कळलं? तर कल्याण डोंबिवलीचा विषय उद्धव ठाकरे यांनी अत्यंत गांभीर्याने घेतलेला आहे. राजसाहेबांशी माझी चर्चा झालेली आहे. काही मिळालं नाही तर मी सोडून जातो अशा मानसिकतेत काही लोक असतात असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीतच राजकारणातल्या मानसिक स्थिरतेचा हा प्रश्न असं ते म्हणाले, असं ते म्हणतात, ते खरं आहे. अशा तऱ्हेने पक्षांतर करणारे हे राजकीय मनोरुग्ण आहेत. मला काहीतरी हवं आहे आत्ताच, आणि मग शहराचा विकास, गावाचा विकास, राज्याचा विकास, देशाचा विकास, <clears throat> उद्या जगाचा विकास या नावाखाली पक्षांतर वाढत जातात. महाराष्ट्रामध्ये अशा पक्षांतराची कीड वेळीच रोखणं हे न्यायालयाचं काम असलं तरी आज सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं माती खाल्लेली आहे. आज पुन्हा पक्षांतराच्या संदर्भात आजची तारीख ठरलेली असताना सुनावणी घेतली नाही आणि परत एकदा ही सुनावणी पुढे ढकलली. याला म्हणतात माती खाणं आणि देशाच्या रासाला हातभार लावणं. सर्वोच्च न्यायालय ते लावतात.
राज राज ठाकरे कारवाई करणार आहेत असं काही बोलले तुम्ही? बोलला की राज ठाकरे कारवाई?
राज ठाकरे व्यक्तीच्या असं मला दिसलं या निर्णय. या निर्णयामुळे जो स्थानिक पातळीवर झाला असं म्हणतात त्याच्यामुळे ते व्यथित आहे. शेवटी त्यांचंही म्हणणं आहे की प्रत्येकाला आपण काही देऊ शकत नाही, देण्याच्या स्थितीत नाही आणि मला आत्ता पाहिजेच, नाही दिलं तर जातो, या भूमिकेत मानसिक अस्थिरतेचं हे लक्षण आहे.
पण इतर ठिकाणी सुद्धा असं होऊ शकतं, यामुळे खबरदारी घेतात, खास करून मुंबईमध्ये.
मुंबईत असं होणार नाही.
मुंबईत असं होणार नाही, मी वारंवार सांगतो. पण कल्याण डोंबिवलीत जे घडले ते अत्यंत वाईट आहे. पण लक्षात घ्या, शेवटी महाराष्ट्राची सत्ता ही पूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे. त्यांना जर हा निर्णय पटला नाही कल्याण डोंबिवलीचा, तर ज्या उदात्त हेतूने पक्षांतर किंवा हे पाठिंब्याचे प्रकरण घडलेले आहेत.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.